मुर्तीजापूर कारंजा रस्त्यावर तुरखेड फाट्यावर डॉक्टर कांबे यांच्या डेंटल कॉलेजसमोर खेरडा येथून मूर्तिजापूरकडे प्रवासी घेऊन येणारा ॲटो क्रमांक MH 37 G 572 या ॲटोला मूर्तिजापूरकडून कारंजाकडे जात असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक MS 37 V 5210 या गाडी चालकाने नशेच्या धुंदीत रॉंग साईडने भरधाव वेगात चालवत ॲटोला समोरासमोर जबर धडक दिली. यामध्ये ॲटो चालक अमर सुरेश फुलझेले वय 35 राहणार खेरडा, विश्राम सुरेश जाधव वय 50, दीनानाथ रामराव पवार वय 12 हे आजोबा नातू गंभीर जखमी झाले, तर उजावंती विश्राम जाधव वय 40 राहणार जितापूर नाकट, दिव्या अजय पवार वय 3 वर्ष राहणार कानडी बाजार हे आजीवनात यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सदर घटनेची माहिती मिळताच जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर अमोल खंडारे बादशहा यांनी घटनास्थळी येऊन जखमी अवस्थेतील प्रवाशांना ॲटो चालकाला श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. यामधील जखमींची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्याला अकोला रेफर करण्यात आले. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस हेड कॉन्स्टेबल दीपक कानडेसह पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर रडके, रितेश मद्दी पोलीस स्टॉप पोहोचून सदर घटनेचा पंचनामा व तपास सुरू केला. ग्रामीण पोलीस ठाण्यात सदर प्रकरणी कार चालक रामदास रघुनाथ मुडे यांच्या विरुद्ध भादवी कलम 289, 304 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस करीत आहेत. स्विफ्ट कार चालक हा मद्यप्राशन करून मद्यधुंद होता व त्याच्या खिशात सुद्धा दारूची क्वार्टर असल्याचे स्थानिक लोकांना दिसले. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.